कल्याणमधील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणारा आरोपीने आत्महत्या केली. आरोपी विशाल गवळी यांनी तळोजा कारागृहात गळफास घेऊन आत्महत्या केली. पहाटेच्या सुमारास टॉवेलच्या साह्याने विशाल गवळी यांनी आत्महत्या केली. 3.5 महिन्यापासून विशाल गवळी तळोजा जेलमध्ये होता. विशाल गवळी कोण होता? कल्याणमधील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करत तिची हत्या विशाल गवळीने केली होती. विशाल गवळी 3.5 महिन्यापासून तळोजा जेलमध्ये कैद होता. बलात्कार, बलात्काराचा प्रयत्न, छेडछाड, लैंगिक शोषण असे अनेक गुन्हे विशालवर दाखल आहेत. कल्याण पूर्व परिसरात विशाल गवळीची दहशत होती. विशालच्या दहशतीमुळे काही कुटुंबियांनी त्यानंतर केल्याची माहिती समोर आली होती. विशाल गवळी या विकृतला राजकीय वलय होतं, अशी ही माहिती त्याच्यात आणि हत्या प्रकरणात पोलिसांनी गवळीला शेगावमधून अटक केले होते. पुढील अपडेटसाठी Janshakti Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.